नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात vidhansabha निवडणुकीची धामधूम सुरू आहे. सर्वच राजकीय पक्षांकडून जोरदार प्रचारसभा सुरू आहेत. या निवडणुकीच्या दरम्यान प्रचाराला आता अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. अशातच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar यांनी vidhansabha निवडणूक निकालापूर्वीच मोठे संकेत दिले आहेत. ते म्हणजे राज्यातील vidhansabha निवडणूक निकालानंतर आम्ही सत्तेसोबत जाणार असल्याचे सूचक विधान त्यांनी केले आहे. तसेच राज्यातील vidhansabha त्रिशंकू राहणार असल्याचा अंदाज देखील Prakash Ambedkar यांनी व्यक्त केला. शनिवारी अकोल्यात Prakash Ambedkar यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी राज्यातील सध्याचे राजकारण तणवाणी आहे. सध्याच्या परिस्थितीत कोणीही कुठेही जाऊ शकतं. सध्याच्या परिस्थितीत आम्हाला सत्तेसोबत जाणं महत्त्वाचं वाटतंय, असे Prakash Ambedkar म्हणाले. यावरून Prakash Ambedkar यांनी निवडणूक निकालानंतर महायुती आणि महाविकास आघाडीचे पर्याय खुले असल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. याबरोबरच बटेंगे तो कटेंगेच्या मुद्द्यावरूनही Prakash Ambedkar यांनी भाजपावर हल्लाबोल केला आहे. विकासाचे मुद्देच नसल्यामुळे भाजप मतांचे धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करत आहेत, असे Prakash Ambedkar म्हणाले. तसेच माध्यम जाणीवपूर्वक वंचितकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सुद्धा Prakash Ambedkar यांनी यावेळी केला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.